अखेर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, हसन मुश्रीफ यांनीच केली घोषणा, महायुती फिसकटली, निवडणुकांसाठी नवी आघाडी. राज्याच्या राजकारणात राजकीय समीकरणे बदलल्यानंतर शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीने भाजपसोबत जाण्यास नकार दिला. मात्र अजित पवारांनी काकांच्या विरोधात उभं राहून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपला स्वतंत्र गट निर्माण केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा आपल्याकडे घेत महायुतीत सहभागी होऊन सत्तेत जाणे पसंत केले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पाडले होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी एकत्र येत आहे. काही दिवसांपूर्वी बीडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याचं वक्तव्य देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या स्थानिक नेत्याने केले होते. तर आता KOLHAPUR जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत. भाजपाला दूर ठेवत KOLHAPUR जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याचं निश्चित झालेलं असून मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. चंदगड नगरपंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोमिलन झालेलं आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी चंदगडमधील कुपेकर गट आणि राजेश पाटील यांना एकत्र आणल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कारण आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट असून शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने भाजपसोबत कदापि युती शक्य नसल्याचं स्पष्ट केलं आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. भाजप स्थानिक निवडणुकीत राष्ट्रवादीला विचारातच घेत नसेल तर जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा नेता म्हणून एकाकी पाडणे शक्य नाही. काही निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आघाडी स्थापन करून निवडणुका लढवण्याचा निर्णय घेत असल्याचं हसन मुश्रीफ यांनी यावेळेस बोलताना म्हटलेलं आहे.
आताच माजी आमदार राजेश पाटील आणि नंदाताईंनी सांगितल्याप्रमाणे ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी ही चंदगड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने झालेली आहे. वास्तविक आमच्या युतीमध्ये ठरलं होतं की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम करेल तिथं एकत्रितपणानं लढायचं, ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची. आता नगर परिषद चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं, कारण ते स्वतः आमदार होते, त्यांचे वडील कैलासवासी नरशिवराव पाटील साहेब आमदार होते, बाबासाहेब कुपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची आणि दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वाश्रमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत. आणि मला आज मनापासून आनंद आहे की कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा ती एकत्र राहील अशी मी काळभैरवाकडे प्रार्थना करतो.
आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन, कागल, गडहिंग्लज आणि मुंडगुड. कागलमध्ये आजच संजय बाबा घाटगे भारतीय जनता पक्षाच्या यांच्याबरोबर आमची चर्चा होणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय. काल मी गडहिंग्लजला असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्याबरोबर चर्चा झालेली आहे. मला वाटतं आता आमची मंडळी सांगत होती की ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि मुंडगुडला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र की नाही आघाडी भारतीय जनता होणं अवघड आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी जमेल तिथं आम्ही युती करू, ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं आघाडी करू. चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडू नये आणि नंदाताईंची साथ घेऊन आपण आज राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केलेली आहे. त्यांना एक प्रमुख कार्यकर्ता जिल्ह्यातला म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना आशीर्वाद का म्हणणार नाही, कारण माझं काही एवढं वय मोठं नाही, परंतु त्यांना नेतृत्व करणे, जबाबदारी घेणं यासाठी मी आज उभा राहिलो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून ही आघाडी कशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं रान, हाडाची काढ, रक्ताचं पाणी करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.